अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. बघा, गुरुपौर्णिमा आलेली आहे लवकरच, म्हणजेच 10 जुलैला. भरपूर लोकांच्या श्री स्वामी समर्थ सारामृताच्या पारायणाला सुरुवात देखील झालेली असेल. भरपूर जणांनी गुरुचरित्राच्या पारायणाला देखील सुरुवात केली असेल किंवा काही काही लोक उद्यापासून, उद्या 20 तारीख आहे तर उद्यापासून प्रत्येक जण आपल्या घरोघरी पारायणाला सुरुवात करणार असेल किंवा कोणत्याही अन्य कोणत्याही सेवा महाराजांच्या चरणी रुजू करणार असेल. बघा, गुरुचरित्राचं पारायण कोणी कोणी लवकर करतं, कारण की पुढे काही अडचण असेल, मासिक धर्म असेल किंवा कोणती अडचण येऊ नये यासाठी कोणी कोणी अगोदर देखील करतं पारायण. पण गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा तर आमच्या मनात खूप आहे, पण ते भीतीपोटी आपण करत नाही. आणि गुरुचरित्र हा अतिशय पवित्र व पाचवा वेद मानला गेलेला आहे गुरुचरित्राला. त्यामुळे आपण गुरुचरित्राचं पारायण आपल्या मनात असून देखील, इच्छा असून देखील करू शकत नाही, कारण आपल्याला भीती वाटत असते की गुरुचरित्र पारायण करताना आपल्याकडून कोणती चूक होईल का, किंवा माझ्याकडून काही चुकून चूक होईल का, किंवा मला हे पारायण करता येईल का, मला एवढा वेळ बसता येईल का, माझ्याकडून हे निभेल का, ते निभेल का, ह्या अशा भरपूर टेन्शनने आपण गुरुचरित्राचं पारायण करायला घेत नाही. कधी कधी पारायणाची पोथी म्हणजे गुरुचरित्र घरामध्ये आणून देखील ठेवतो, पण आपलं मन कितीही वळलं तर तिकडे आपले पाय जात नाहीत आणि आपण ते गुरुचरित्राचं पारायण भीतीपोटी करत नाही. पण असा कोणता ग्रंथ आहे जे पठण केल्यामुळे, जो ग्रंथ पठण केल्यामुळे आपल्याला गुरुचरित्राचं पारायणाचं फळ मिळू शकतं, ते आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. दरवेळेस मी तुम्हाला हे सांगतच असते, पण आता गुरुपौर्णिमा आलेली आहे म्हणलं अजून एकदा आठवण करून द्यावी. बघा, संक्षिप्त श्री गुरुचरित्र हे तुम्ही ऐकलंच असेल. संक्षिप्त श्री गुरुचरित्राचे पठण आपल्याला करायचं आहे, त्याचं पारायण आपल्याला करायचं आहे. भरपूर महिला ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करायला वेळ नाही, बघा गुरुचरित्राचं पारायण करायचं म्हटलं की 2 ते 2.5 तास लागतात. 2.5 तास पकडा, 2.5 तास, आणि ज्यांचं वाचन एकदम कमी आहे त्यांचे 3 तास पकडा. अशा पद्धतीने आपल्याला गुरुचरित्राचं पारायण कंप्लीट करायला वेळ लागतो. अर्थात आपण 12 ते 12:30 ही वेळ सोडून देतो आणि नंतर पारायण करत असतो. पण कारण 12 ते 12:30 ही वेळ महाराजांच्या भिक्षेची वेळ असते आणि त्या वेळेत आपण कोणतीही सेवा वगैरे करत नाही आणि 3-3.5 तास द्यायला आपल्याकडे नसतात, यामुळे आपण ही सेवा करत नाही. आपल्या इच्छा असून देखील आपण त्याच्याकडे वळत नाही. अशा वेळेस संक्षिप्त श्री गुरुचरित्राचे पारायण तुम्हाला करायचे. याच्यामध्ये अवघे 7 अध्याय आहेत, फक्त 7 अध्याय आहेत याच्यामध्ये, आणि संपूर्ण गुरुचरित्राचा सार या 7 अध्यायामध्ये दिलेला आहे. आणि बघा, हे पठण व्हायला कमीत कमी जास्तीत जास्त पाऊण तास लागतो, म्हणजे 45-50 मिनिटं पकडा, पाऊण तास लागतो म्हणजेच 45 मिनिटं पकडा. आणि ज्याचं कमी वाचन आहे त्याला 50-55 मिनिटं पकडा तुम्ही.
बघा, आपल्याला फक्त वाचायचं म्हणून वाचायचं नाहीये किंवा फक्त पटपट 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 वाचत गेलो आणि झालं माझं पारायण, मी पारायण केलं, संक्षिप्त श्री गुरुचरित्राचं मी पारायण केलं असं आपण सांगायला मोकळे होतो. पण कधीही मी कोणती सेवा करतोय, मी एवढं केलं, मी तेवढं केलं, सेवेचा कधीही बाव करू नका की मी एवढी सेवा केली, तुझ्यापेक्षा जास्त मी सेवा करतो. कधीच सेवेचा गर्व देखील करायचा नाही. आणि सेवा करायची म्हटलं तर ती आपण अध्याय काय वाचतोय, त्या अध्यायातून आपल्याला मिळालं काय, प्रत्येक अध्याय आपल्याला काही ना काहीतरी शिकवून जात असतो, शिकवण देत असतो. आणि त्या अध्यायाचं महत्व काय आहे, कशासाठी तो अध्याय आपण पठण करत आहोत, सगळं समजून उमजून घेत घेत आपल्याला पठण करायचं आहे. नुसता रट्टा मारायचा म्हणून रट्टा मारायचा नाही. त्यामुळे 7 अध्याय आहेत, अवघ्या तुम्हाला पाऊण तास लागतो. आणि हे पठण करायला बघा तुम्ही संकल्प घेऊन देखील पठण करू शकता. तुम्ही 21 दिवसाची, 11 दिवसाची किंवा 7 दिवसाचं किंवा एक दिवसाचं जरी पारायण केलं तरी देखील चालणार आहे. रोज एक पारायण करायचं आहे तुम्हाला. बघा पाऊण तास रोजच्या जीवनातला तुम्ही पाऊण तास तर नक्कीच देऊ शकता. स्वामी चरित्र सारामृताला देखील पाऊण तास लागतो आणि हे आपलं पठण व्हायला देखील पाऊण तास लागतो. त्यामुळे तुम्ही स्वामी चरित्र सारामृताला कोणाकोणाला 1 तास वरती 15-20 मिनिटं लागतात, पण आपल्याला या संक्षिप्त श्री गुरुचरित्राचं पठण करायला आपल्याला पाऊण तास लागतो. आता याचे नियम काय ते देखील तुम्हाला मी सांगून देते. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे कांदा लसूण वर्ज्य. कांदा लसूण खायचा नाही. गुरुचरित्राच्या पारायणाला जसा नियम आहे कांदा लसूण वर्ज्य आहे, त्याच्या त्याच पद्धतीने आपण कांदा लसूण खायचा आहे. पारायण टाळायचं आहे. मांसाहार पूर्णपणे वर्ज्य आहे. घरातल्या आपल्या संसारासाठी आपण ही सेवा करत असो, घरातील प्रत्येक व्यक्तीचं काहीतरी चांगलं व्हावं, एखाद्या पर्टिक्युलर व्यक्तीसाठी आपण कधी कधी सेवा करत असतो, त्या व्यक्तीचं चांगलं व्हावं, त्यामुळे घरातील प्रत्येक व्यक्तीला सांगून ठेवायचं की तुम्ही 1 दिवसाचं करा, 7 दिवसाचं करा किंवा 11 दिवसाचं, 21 दिवसाचं, तुमच्या इच्छेने तुम्ही कितीही करा. तर तुम्ही त्यांना सांगून ठेवायचं की मी ही सेवा करते तोपर्यंत मांसाहार घरामध्ये आणायचा देखील नाही आणि त्यांनी खायचं देखील नाहीये. बघा त्यांच्यासाठी देखील करतोय आपण, आपल्या घरासाठी करतोय म्हणलं त्यांनी देखील नियम पाळलेच गेले पाहिजे त्यांच्याकडून. कधी कधी असं असतं, एखादा आडमुठ असतं, घरातला एखादा व्यक्ती आडमुठ असतो, म्हणजे आपण काही करा, कितीही बोंबला, पण ते ऐकत नाही. अशा वेळेस काय करायचं, लक्ष द्यायचं नाही. आपलं सांगण्याचं काम, आपलं कर्म आपलं करायचं आहे, सांगायचं आहे. आपण मांसाहार घरात करायचा देखील नाही, आणून देखील करायला द्यायचा नाही, आपण स्वतः देखील खायचा नाही. एवढे एक तरी नियम तुम्ही नक्कीच पाळू शकता. त्यांना आपण त्यांच्या तोंडाला बांधू शकत नाही सोडा, पण आपण आपल्या घरामध्ये या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला पालन करायच्या आहेत. जर तुम्ही 11 दिवसाची संकल्प घेऊन पारायण करणार असाल तर ब्रह्मचर्याचं पालन देखील तुम्हाला करावं लागणार आहे. ब्रह्मचर्य देखील तुम्हाला पाळायचं आहे. किंवा फक्त तुम्ही दर गुरुवारी गुरुपौर्णिमेपर्यंत प्रत्येक गुरुवार असा पकडून तुम्ही जर सेवा करणार असाल तर ज्या दिवशी कराल, ज्या दिवशी सेवा कराल त्या दिवशी तुम्हाला ब्रह्मचर्याचं, पारायणाचं सगळ्याचं पालन करायचं आहे, कांदा लसूण वगैरे सगळंच. आता झोपण्याचे काही नियम आहेत बघा, शक्य असल्यास तुम्ही खाली झोपा, चटई वगैरे अंथरून, नाही शक्य तर तुम्ही बेडवर झोपला तर काही हरकत नाही, याला या पारायणाला काही हरकत नाही, बेडवर बसलं, झोपलं, खुर्चीवर बसलं वगैरे काही हरकत नाहीये. आणि पारायण झाल्यानंतर बघा, पारायण आपल्याला आपल्या देवघरासमोर बसूनच करायचं आहे.
इकडे करू का तिकडे करू का, बेडरूम मध्ये बसून वाचू का, दुसरीकडे कुठे तर वाचलं चालेल का, असं नाही. देवघरासमोर बसूनच आपल्याला पारायण करायचं आहे. समजा तुम्हाला आता तुम्ही म्हणाल की पूजा मांडणी केली चालते का, बघा जागा असेल तर छोटीशी पूजा मांडणी करा, नसेल तर तुमच्या देवघरामध्ये फक्त तिथे पोथी ठेवा. पोथी फक्त संकल्प घेऊन 11 दिवसाची करणार असेल तर पोथी फक्त जागेवरून हलवू नका, तिथे ठेवायचे म्हणजे फक्त वाचण्यापुरते आपण ते हलवणार, तेवढी हलली जाणार आहे. मग देवघरासमोर बसून जरी तुम्ही हे पारायण केलं तरी देखील चालणार, देवघरासमोर बसून जरी तुम्ही पारायण केलं तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे पारायण करायचं आहे. आता बघा 11 दिवसाची तुम्ही सेवा करू शकता, एक दिवसाचं देखील तुम्ही पारायण करू शकता. तुम्हाला फक्त गुरुपौर्णिमेलाच करायचं आहे तर त्या दिवशी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. आणि एका दिवसाची काय, 11 दिवसाची काय आणि 21 दिवसाची काय, सगळ्यांसाठी नियम हेच आहे. एक दिवसाचं जरी केलं तर तुम्हाला परान्न वर्ज्य आहे, मांसाहार वर्ज्य आहे. त्याच पद्धतीने आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन देखील करायचं आहे, कांदा लसूण वगैरे काही खायचा नाही. अशा पद्धतीने आपल्याला या नियमांचं पालन करायचं आहे. आता हे पारायण तुम्हाला नियम वगैरे समजलेच आहेत, पण पारायण काळामध्ये आपण कोणालाही अपशब्द बोलायचे नाहीत, आपल्याकडून कोणाचा अपमान होईल असं देखील वागायचं नाही. भरपूर वेळा बघा आपल्या जवळपासच्या मठात देखील गुरुचरित्राचं पारायण घेतलं जातं. जर तुम्हाला घरात तुमचं मन लागत नसेल, शांतता वाटत नसेल, तर मला जर मठात जाऊन स्वतः तिथे बसा, काही कोण बोलत नाही, ऑब्जेक्शन घेत नाही की तुम्ही इथे का बसला आहात आणि काय करत आहात. मठात जावा, स्वतःच्या इच्छेने जाऊन तिथे बसा आणि स्वामी चरित्राचं पठण करू शकता. तुम्ही संक्षिप्त श्री गुरुचरित्राचं पठण करू शकता. तुमच्या जवळपासच्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये तुम्हाला श्री संक्षिप्त गुरुचरित्र मिळून जाईल. आणि जरी गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल तर गुरुचरित्र हा ग्रंथ महिलांनी वाचला तर चालतो का, तर हो. बघा जो मूळ ग्रंथ आहे, जो मोठा ग्रंथ आहे तो महिलांनी वाचायचा नाहीये, पण दिंडोरी प्रणित असा ग्रंथ आहे गुरुचरित्राचा जो प्रत्येक महिला ग्रंथ तो वाचू शकते. त्यामुळे तुमच्या जवळपासच्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये श्री गुरुचरित्र तुम्हाला मिळून जाईल, तो प्रत्येक व्यक्तीने ते ग्रंथ वाचला तर देखील चालणार आहे. बघा आता हे सगळे नियम तुम्हाला समजलेच आहेत. संक्षिप्त श्री गुरुचरित्राचे फक्त 7 अध्याय आहेत. पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे, तुमच्या जवळपासच्या मठात केंद्रात जाऊन महाराजांना खडी साखर नारळ फुल ठेवून द्यायचं आहे. नंतर तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही सेवा करणार आहात त्या दिवसापासून सेवेला सुरुवात करायची आहे. तुमची सगळी सेवा झाली की आरती वगैरे करायची आहे. नैवेद्य तुमच्या घरामध्ये जो काही डाळ भात भाजी जो काही बनवलेला आहे बिना कांदा लसणाचा जे नैवेद्य तो महाराजांनी दाखवायचा आहे. जर तुम्ही दूध साखर किंवा खडी साखर जरी महाराजांना दाखवली तरी देखील चालेल, पण नैवेद्यावर तुम्हाला तुळशीपत्र ठेवायला अजिबात विसरायचं नाहीये. सकाळ संध्याकाळ 2 वेळा तुम्हाला आरती करायची आहे. फक्त 12 ते 12:30 ही वेळ तुम्हाला वर्ज्य करायची आहे. दिवसभर तुम्हाला वेळ नाहीये तर तुम्ही सायंकाळी देखील ही सेवा करू शकता. फक्त 8-9 वगैरे वाजवायच्या नाहीये, तुम्हाला 6, 6:30 ते 7, जास्तीत जास्त 7 वाजेपर्यंत तुमची सेवा होईल अशा पद्धतीने सेवा करायची आहे. ताई मग आता आधीमध्ये गावाला गेलं तर चालेल का, किंवा एका दिवस गावाला जाणार किंवा एखाद्याचं लग्न आहे तिकडे गेलं तर चालेल का?
किंवा आमचा संकल्पयुक्त आम्ही 11 दिवसात सेवा करणार आहोत, मग गावाची वेश ओलांडली तर चालेल का, अशा पद्धतीचे देखील भरपूर प्रश्न येतात. तर अशा वेळेस एवढं सांगेन की तुम्हाला संकल्पयुक्त जर सेवा करत असाल तर तुम्ही जाऊन माघारी याल अशा पद्धतीने तुम्ही कुठेही जा. बघा कधीही कसं होतं, सेवेमध्ये जास्त अंतर पडायला नको एवढंच मला सांगायचं आहे. त्यामुळे तुम्ही कुठे बाहेर गेलात तर तुम्ही सकाळी जाऊन संध्याकाळी माघारी याल अशा पद्धतीने जायचं आहे. त्याच पद्धतीने परान्नावर जे आहे, पण एखादा लग्न कार्य आहे, घरातलंच लग्न आहे, अशा वेळेस जर तुम्हाला अन्न ग्रहण करावं लागत असेल तर तुम्ही 3 वेळा गायत्री मंत्र, 3 वेळा महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे, नंतर ते अन्न प्राशन करायचं आहे. अशा पद्धतीने परान्नाचा दोष तुम्हाला लागत नाही. त्याच पद्धतीने बघा असं देखील विचारलं जातं की आम्ही 11 दिवसाचा संकल्प घेतला आहे पण मध्ये एखादा 2 दिवस गॅप पडला किंवा एखादा एक दिवस आम्ही ही सेवा केली तर चालते का? तर बघा तरी देखील चालते, काही हरकत नाही. फक्त संकल्प घेताना मी अखंड ही सेवा करेन, म्हणजे खंड न पडता मी ही सेवा करेन असं फक्त बोलायचं नाही. संकल्प घेताना एवढंच बोलायचं आहे की गुरुपौर्णिमेपर्यंत किंवा मी 11 पारायण, 21 पारायण किंवा 108 पारायण मी करणार आहे एवढंच बोलायचं. खंड न पडता किंवा अखंड मी ही सेवा करेन असं बोलायचं नाही संकल्प करताना, एवढंच काळजी तुम्हाला घ्यायची आहे. मग तुम्हाला मग गावाची वेश ओलांडून तुम्ही एखाद्या दिवसांनी माघारी येऊन नंतर पारायणाला सुरुवात केली तरी देखील चालणार आहे. म्हणजे तुमच्या इच्छेने म्हणजे एखाद एक दिवस किंवा 2 दिवसातून एकदा तुम्ही अशा पद्धतीने जरी पारायण केलं तरी देखील चालेल, काही हरकत नाही. सेवा महत्वाची आहे आणि सेवा किती शुद्ध अंतःकरणापासून करताय ते देखील तितकंच महत्वाचं आहे. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळालीच असतील. अजून देखील तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. बघा हा अतिशय दिव्य असा ग्रंथ आहे आणि अनुभव येतोच येतो, याच्यातून प्रचिती मिळतेच मिळते. आणि तुम्हाला जर प्रचंड अनुभव अनुभवायचा असेल तर नक्कीच एकदा ही सेवा करून पहा आणि नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. 100% तुम्हाला त्याचा अनुभव येणार. कोणत्या इच्छित कार्यासाठी जर तुम्ही ही सेवा करत असाल तर ते कार्य देखील पूर्ण होणार. एखाद्या पर्टिक्युलर व्यक्तीसाठी ही सेवा करत असाल तर त्या व्यक्तीमध्ये देखील सुधारणा दिसेल. म्हणजे त्या व्यक्तीच्या बाबतीत कोणत्याही बाबतीत, म्हणजे लग्नाचा असो, संततीचा असो, कोणत्याही बाबतीत असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला काही तर तुम्हाला अनुभव नक्कीच येणार. आणि महाराज आपल्याला अनुभव देतातच देतात. कधीही सेवा स्वामींना आणि आपल्या महाराजांच्या सेवेना, स्वामींच्या सेवेना कधीच सोडायचं नाही, कधीच सोडून द्यायचं नाही, एवढं लक्षात घ्या. कारण तुम्ही ज्या सेवा करता त्याचं फळ तुम्हाला आज मिळालं नाही, पण ती कधी सेवा वाया जात नाही. त्याच्या पुढे जाऊन तुम्हाला महाराज अजून काहीतरी चांगलं देतात. जे गोष्ट मागितलेली त्याच्याहून अजून काहीतरी चांगलं देतात. त्यामुळे सेवा करत राहा, सेवेकरी बना, सेवेकरी घडवा, एवढंच तुम्हाला मी नक्कीच सांगेन. श्री स्वामी समर्थ.